दर आठवड्याला किंवा आपल्या पार्टनरच्या सहजतेनुसार आरामदायक वेळेत Oral Sex करणं उत्तम असतं. Oral Sex करताना स्वच्छता ही प्राथमिक गरज असते. तुमचं तोंड, हाते आणि पार्टनरचे जननेंद्रिये संपूर्णपणे स्वच्छ असावेत. हे संक्रमण टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कॉन्डम किंवा डेंटल डॅम वापरणे देखील सुरक्षिततेसाठी फायदेशीर ठरतं, विशेषतः जेव्हा तुम्ही नवीन पार्टनर सोबत असाल किंवा कोणत्याही संक्रमणाचा धोका असेल तर. डॉक्टर मुंदडा सांगतात की Oral Sex करताना संवाद आणि आरामदायक वातावरण खूप महत्त्वाचं आहे. तुमचा पार्टनर कुठल्या गोष्टींमध्ये सहज आहे, कुठल्या गोष्टींमध्ये अस्वस्थ आहे हे समजून घेणं गरजेचं असतं. हळूहळू सुरू करा, जबरदस्ती किंवा दबाव न देता. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अशा अतिशय संवेदनशील पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे Oral Sex. किती वेळ करावं, कसं करावं. अनेकदा लोक या विषयावर बोलायला थोडा संकोच करतात, पण हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण योग्य माहिती नसल्यास मानसिक अस्वस्थता, नात्यामधील गडबड किंवा शारीरिक समस्या उद्भवू शकतात. या विषयावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हे आज आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist आहेत आणि गेल्या 40 वर्षांपासून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकला असतात. त्यामुळे महाराष्ट्रात कुठे जरी असाल तरी त्यांचं मार्गदर्शन सहज मिळू शकतं. Oral Sex हे नात्यात एक भाग असू शकतं, पण याची वेळ, पद्धत आणि स्वच्छता खूप महत्त्वाची असते. डॉक्टर मुंदडा सांगतात की Oral Sex करताना दररोज किंवा खूप जास्त वेळा करणं आवश्यक नाही, कारण शरीराला विश्रांती गरजेची असते आणि जास्त वेळ केल्यास ताण, लघवीत संक्रमण किंवा हळूहळू मानसिक थकवा निर्माण होऊ शकतो. दर आठवड्याला किंवा आपल्या पार्टनरच्या सहजतेनुसार आरामदायक वेळेत Oral Sex करणं उत्तम असतं. Oral Sex करताना स्वच्छता ही प्राथमिक गरज असते. तुमचं तोंड, हाते आणि पार्टनरचे जननेंद्रिये संपूर्णपणे स्वच्छ असावेत. हे संक्रमण टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कॉन्डम किंवा डेंटल डॅम वापरणे देखील सुरक्षिततेसाठी फायदेशीर ठरतं, विशेषतः जेव्हा तुम्ही नवीन पार्टनर सोबत असाल किंवा कोणत्याही संक्रमणाचा धोका असेल तर. डॉक्टर मुंदडा सांगतात की Oral Sex करताना संवाद आणि आरामदायक वातावरण खूप महत्त्वाचं आहे. तुमचा पार्टनर कुठल्या गोष्टींमध्ये सहज आहे, कुठल्या गोष्टींमध्ये अस्वस्थ आहे हे समजून घेणं गरजेचं असतं. हळूहळू सुरू करा, जबरदस्ती किंवा दबाव न देता. नात्यातील भावनिक आणि शारीरिक जवळीक वाढवणे हे मुख्य उद्देश असायला हवेत. तसेच Oral Sex करताना तणाव, थकवा किंवा मानसिक अस्वस्थता नसावी याकडे लक्ष द्या. थकलेली किंवा मानसिकदृष्ट्या तयार नसलेली अवस्था अनुभवांचा आनंद कमी करते आणि शारीरिक समस्या देखील वाढवते. त्यामुळे जेव्हा तुम्ही दोघेही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार असाल तेव्हाच हे अधिक सुरक्षित आणि समाधानकारक, सुखदायक ठरतं.
डॉक्टर मुंदडा यांचा अनुभव असा आहे की योग्य स्वच्छता, आरामदायक वातावरण, संवाद आणि योग्य वेळेत केलेले Oral Sex नात्यातील जवळीकता आणि संतुलन वाढवते, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारते. घरगुती उपाय किंवा अफवांवर विश्वास ठेवणं टाळलं पाहिजे आणि नेहमी तज्ज्ञांचा मार्गदर्शन घ्या. One thing to understand is that is की oral sex is not only about private part. Intimate होणे, स्पर्शाने आपल्या पार्टनरला बोलणे किंवा संवाद साधणे, kiss on his or her forehead or her cheek, it's also part of oral sex. लक्षात ठेवा, Oral Sex ही नात्यातील एक आनंददायी, सुरक्षित क्रिया असू शकते, पण ती योग्य पद्धतीने, योग्य वेळेत आणि स्वच्छतेसह करणं खूप गरजेचं असतं. जर तुम्हाला याविषयी अधिक माहिती हवी असेल तर वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही डॉक्टर मुंदडा यांना संपर्क साधू शकता. सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरच्या शाखेमध्ये किंवा शनिवार रविवार मुंबईला, पुण्याला ते उपलब्ध असतात. तर अशा प्रकारे योग्य मार्गदर्शन आणि काळजी घेऊन तुम्ही ओरल सेक्सचा अनुभव घेऊ शकता. आनंददायक आणि सुखकारक नात्यासाठी ते फायदेशीर ठरेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एखाद्या नवीन विषयासह महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.